नमस्कार. नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक. अपघाताचा बनाव उघडकीस आणत खुनाचा तपास उलगडला. उत्कृष्ट तपासासाठी राष्ट्रीय सन्मान. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदकाने सन्मानित करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील सेलू पोलीस ठाण्याचा गुन्हा क्रमांक एकशे वीस ऑब्लिक दोन हजार एकवीस अंतर्गत दाखल झालेल्या अपघाताच्या खुनाचा तपास त्यांनी अत्यंत कौशल्याने करून हा सन्मान मिळवला आहे. सदर प्रकरणात सुरुवातीला हा अपघात असल्याचे निष्पन्न होत असताना श्रवणदत्त यस यांनी तांत्रिक विश्लेषणातून आणि सोशल मीडियावरील पुराव्यांच्या आधारे त्यामागे खुनाचा कट असल्याचे उघड केले. मयताच्या पत्नीचे अनैतिक संबंध आणि संबंधित संशयावरून खुनाची रचना केल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी गोळा केलेल्या ठोस पुराव्यांच्या आधारे आरोपींवर भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन, एकशे वीस ब व दोनशे एक नुसार गुन्हा सिद्ध झाला. परिणामी आरोपींना दुहेरी जन्मठेप आणि द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या उत्कृष्ट व कार्यक्षम तपासामुळे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल करण्यात आले असून नंदुरबार पोलीस दलात याबद्दल उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. K ten news network, Nandurbar.